नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आम्ही आणलंय मटण. तर मटण मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्या मटणाला आहे ना हळद लावून घेते. त्याच्यानंतर बघा चवीनुसार पण थोडं कमी मीठ टाकते आणि हे आता छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचंय. बघा आपल्याला जर वाटत असेल हळद कमी पडते तर थोडीशी हळद सुद्धा टाकायची आपल्याला आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला बाजूला करून ठेवायचे. तुम्ही जर जास्त वेळ ठेवणार असाल तरी हरकत नाही, पण ह्याला जास्त वेळ नाही ठेवलं तरी चालणार आहे. तर बघा मला असं वाटतं ह्याच्यामध्ये थोडीशी हळद कमी आहे तर मी थोडीशी हळद टाकते. तर बघा हळद लावून झालेली आहे. आता हे पाच ते दहा मिनिटासाठी मी बाजूला ठेवते. तर बघा इकडे साहित्य घेतले, अद्रक घेतले, लसूण घेतले आणि मिरची घेतले. आता हे आहे ना मी एकदम बारीक वाटून घेणार आहे, पण हे आज मी मिक्सरला बारीक करते बघा. आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून एकदम पातळ पेस्ट अशी तयार करून घ्यायची आहे. तर परत एकदा आहे ना असं छान फिरून एकदम पातळ पेस्ट तयार करून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही एकदम पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा मी इकडे हंडी घेतली आहे, हंडी तापत ठेवली होती. हंडी सुद्धा अशी छान आपली तापलेली आहे. तेल टाकते. मटण मच्छी म्हटलं की थोडंसं तेल हे हवंच. इकडे बघा आपलं जे पाच ते दहा मिनिटासाठी मटण ठेवलं होतं, मटणाला सुद्धा असं छान पाणी सुटलंय. तर बघा इकडे जे मी तेल तापत ठेवलं होतं, मातीचं भांडं तापायला खूप वेळ जातो आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला ते अगोदर तापून घ्यायचंय, नाहीतर मातीचं भांडं असं असतं जेवण तर अतिशय रुचकर होतं, तापल्यानंतर फास्ट तापतं, पण ते जर अगोदरच आपण गॅसवर मोठ्या गॅसवर ठेवलं म्हणजे फुल गॅसवरती तर भांडं तडकू शकतं. तर आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये बनवताना ही मात्र काळजी घ्यायची आहे. तर बघा आपलं तेल किती छान कडकडून तापलेलं आहे. आता जी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट केली आहे, सॉरी अद्रक लसूण मिरची हा ती पेस्ट केली आहे ती तेलात टाकते. मस्त आपल्याला ही अशी फ्राय करून घ्यायची आहे. काय ना ह्याचा स्वाद त्या मटणामध्ये आपल्याला आणायचा आहे. तर बघा अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली होती ती अशी छान तेलाबरोबर अशी मिक्स झालेली आहे.
आणि आता जे मटण घेतलंय ना ते मटण मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. मटणाला बघा पाणी सुटलं होतं, त्या पाण्यासकट मी हे टाक टाकतेय आणि आपल्याला हे सतत फ्राय करत राहायचंय. तर बघा मटणाचं पाणी आणि लसूण अद्रक मिरचीची पेस्ट जी टाकली होती त्याच्यातच आपल्याला हे असं छान मटण शिजून घ्यायचंय. आणि म्हणाल ना तर ह्याच्यात जे पाणी सुटणार आहे म्हणजे जे सूप निघणार आहे त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. आणि दुसरा वापर म्हणजे आपल्या मुलांना सुद्धा आपल्याला ते पौष्टिक सूप देता येतं. तर बघा मातीच्या हंडीमध्ये असल्यामुळे आहे ना मटण हळूहळू आपलं फ्राय होतंय, कारण त्याला वेळ लागतो. पण एकदा मातीचं भांडं तापलं की ते फास्ट होणार आहे. तर बघा असं पाणी सुद्धा मटणाला आपल्या छान सुटलेलं आहे. बघा अजूनही मातीचं भांडं थंड आहे, मी हात लावू शकतेय. आता ह्याच्यावर झाकण लावून झाकणावर पाणी ठेवते. बघा मसाल्याचंच भांडं धुवून घेतलेलं आहे आणि झाकणावर पाणी ठेवते. आणि आता आपल्याला हे झाकण झाकणावर पाणी ठेवल्यानंतर आहे ना कमी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे खोलून बघायचंच नाही. तुम्हाला जर कुकरमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही ते कुकरमध्ये बनवू शकताय. अगदी दहा मिनिटांमध्ये तुमचं मटण रेडी होईल. पण असं जर बनवलं तर त्याची चव अप्रतिम येते, म्हणून मी जास्त कुकरमध्ये न बनवता असं शिजवण्यामध्ये प्रिफर करते. तर बघा इकडे साहित्य असं घेतलंय मी, सुकं खोबरं घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलेलं आहे, काळी मिरी घेतली आहे, लवंग घेतली आहे, मसाला वेलची घेतली आणि ती थोडीशी अशी बघा तोडून घेतलेली आहे. एक हिरवी वेलची घेतली आहे, जावित्री, चक्री फूल घेतले, दालचिनी घेतली आहे, थोडेसे धणे घेतले आणि खसखस घेणार आहे, ती मी इथे दाखवलेली नाही आहे. इकडे घेतला एक कांदा आणि चार सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर बघा मटणाला म्हणजे वरती जे पाणी ठेवलं होतं त्या पाण्याला किती छान उकळी आलेली आहे. दहा मिनिटं झालेली आहे. तर आपण खोलून बघूया. परत एकदा आहे ना मटण थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचंय. तर बघा अजून आपण मटणामध्ये पाणी टाकलेलं नाही, जे लसूण आणि
अद्रक मिरची.
अद्रक मिरची जे फोडणी केलं होतं त्याचंच हे पाणी आहे. आणि आता हे जे गरम पाणी आहे ते मी ओतून टाकतेय. परत ह्याच्यामध्ये आहे ना थंड पाणी ओतून वरती ठेवतेय. म्हणजे हे थंड पाणी ठेवल्यामुळे आहे ना खाली छान वाफ तयार होणार आहे आणि आपलं मटण त्या वाफेवर छान शिजलं जाणार आहे. कढई घेतली आहे, कढईमध्ये बघा थोडंसं तेल टाकतेय. इकडे बघा कांदा मी कापून घेतलाय. तेल आपलं छान तापल्यानंतर आहे ना ज्या लाल मिरच्या घेतल्यात सुक्यावाल्या त्या टाकून घेते. त्याच्याच बरोबर आहे ना कांदा सुद्धा टाकतेय बघा.
बघा कांदा आपल्याला पूर्ण असा लाल करून घ्यायचा आहे. तर बघा कांदा साधारण लालसर झाल्यानंतर आहे ना जे सुकं खोबरं घेतलंय तेही मी याच्यात टाकून घेते. त्याचबरोबर आहे ना गरम मसाले जे घेतले होते ते सुद्धा याच्यामध्येच आपल्याला फ्राय करून घ्यायचे. थोडीशी बघा खसखस टाकते, जास्त घेत नाहीये. याच्यामध्ये थोडीशी लसूण टाकतेय. तर बघा आपलं खोबरं, कांदा, ड्राय मसाले, मिरची असं छान लालसर झालेलं आहे. तर गॅस बंद करते. तर बघा जो मसाला मी घेतला होता म्हणजे फ्राय केला होता तो थोडा थोडा करून पाट्यावर बारीक वाटून घेते. काल आहे ना मी घरच्या घरीच पाट्याला असे टाके लावलेले आहेत बघा, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्यूज होती की पाट्यावर करायचं की नाही म्हणून. तर नाही बघा व्यवस्थित हे झालेलं आहे, पाट्याला मी टाके लावून घेतलेत. बरं हे टाके मी स्वतःच लावलेले आहेत बरं का. बघा टाके लावण्याचं कारण असं होतं ना की माझ्या पाट्यावरती ना व्यवस्थित वाटलं जात नव्हतं असं मला कुठेतरी वाटत होतं, म्हणून मग मी बघितलं, म्हटलं नाही गुळगुळीत झालाय पाटा. आणि मग मी पाटे लावणार टाके लावणारे मला कोण सापडत नव्हतं, मग मी आपले स्वतःच ते टाके लावलेले आहेत. पण आता छान पटकन वाटलं जाते. तर बघा आता वाटलं सुद्धा अगदी छान जाते आणि अगदी पटकन जाते, बारीक वाटता येते. तर बघा पाट्याला ना टाके लावल्यामुळे मसाला सुद्धा अगदी छान आणि पटकन तयार झाला. तर बघूया आपलं मटण कुठपर्यंत आलेलं आहे. तर बघा किती छान पाणी सुटलंय. तर बघा तवंग सुद्धा छान आलेलं आहे. पण आपल्याला अगोदर बघायचंय मटण शिजलंय की नाही ते. तर बघूया मटण शिजलंय की नाही. तर बघा आपलं थोडंसं मटण शिजलं पाहिजे.
परत एकदा आहे ना झाकण लावून वरती पाणी ठेवून देते. मला इथलं आहे ना थोडंसं कच्चं मटण आहे ना मी काढून घेणार आहे. कच्चं म्हणजे हे अर्धवट शिजलेलं मटण मला थोडंसं पाहिजे, ते मी काढून घेते अगोदर आणि नंतर ह्याच्यावरती झाकण लावून परत शिजवून ठेवते. तर बघा एवढं मटण आहे ना मी बाजूला काढते, कारण ह्याचं काहीतरी मी वेगळं करणार आहे. recipe शेवटपर्यंत बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. तर बघा आता हे एवढं मटण मी ठेवलेलं आहे आणि हे अजून शिजलेलं नाही आहे, म्हणून ह्याच्यावर परत पाणी टाकून शिजत ठेवते. आपला मसाला इकडे तयार आहे. तर ह्यातला आहे ना थोडासा मसाला मी याच्यामध्ये टाकते. तर बघा शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आपला जो आहे त्या मसाल्याचा वापर करते. बघा चवीनुसार मीठ टाकते, कारण मीठ आपण मटणामध्ये सुद्धा टाकलं होतं. आणि आता बघा हे आपल्याला छान असं याला लावून घ्यायचंय. मटण गरम आहे. बघा हे मटण शिजलेलं आहे, फक्त अर्ध शिजलेलं आहे, म्हणून मी अर्धवट शिजलेलं मटण घेतलंय. बघा असं व्यवस्थित ह्याला मी मिक्स करून घेतलेलं आहे, कारण जो मसाला लावला होता म्हणजे वाटला होता तोही मसाला आपल्या मटणाला असा छान लागला पाहिजे. गरम असल्यामुळे आहे ना ते मला व्यवस्थित लावता येत नाहीये. तर बघा पॅन तापत ठेवलाय, थोडंसं तेल टाकते. त्याच्यात बघा थोडीशी कोथिंबीर टाकते जी मी टाकायला राहून गेलो होतं. तर बघा तेल छान तापलंय. आता जे हे मटण घेतलंय ते मटण टाकते. तर बघा थोडंसं गरम पाण्याचा वापर करते. बघा खमंग ठसका असा लागलेला आहे आणि मटण सुद्धा आपलं असं छान टॉस झालेलं आहे. थोडीशी परत कोथिंबीर टाकून एकदा हलक्या हाताने फिरवून घेते आणि गॅस बंद करते. एक केळीचं पान घेतलंय आणि ह्या पानाचे मी तुकडे करते बघा.
ही जी मधली शीर आहे ना ही काढून घेते, म्हणजे आपल्याला केळीच्या पानामध्ये जेव्हा recipe आपण भरणार आहोत त्यावेळेस ती फाटणार नाही केळीचं पान. तर बघा असे छान दोन तुकडे करून घेतलेत. तर बघा भात घेतलाय मी. त्याच्यानंतर आता जे आपण मटण हे केले, मटण बघा जे घेतलं होतं ते या भातावर ठेवते. भात आणि मटण असं छान ठेवून घेतलंय, असं मस्त त्याला बांधतीये. तर बघा आता हे छान असं मी बांधून घेते. म्हटलं मुलांसाठी बनवते तर तुमच्याकडे बरोबर ही recipe शेअर करते. तर बघा एक अशी पोटली छान बांधून झालेली आहे. इकडे बघा मी स्टीमर तापत ठेवला होता. आता ही जी पोटली बनून झाली आहे ती याच्यात ठेवते आहे. तर बघा हे असं मी शिजत ठेवलेलं आहे. तर आपलं मटण सुद्धा बघूया. ह्या पाण्याचा कलर तुम्हाला असा दिसत असेल कारण मी जे मटण फ्राय केलं त्या मटणाला मी ह्या पाण्याचा वापर केला, गरम पाण्याचा. तर आपलं मटण सुद्धा बघूया शिजलंय की नाही. आता हे बघा मटण एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. मित्रांनो मुलांसाठी आहे ना सूप काढतीये. आता याच्यामध्ये आपण अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि मीठ सुद्धा टाकलेलं आहे. तर हे सूप आहे ना खूप पौष्टिक तयार होतं. तर बघा मुलांसाठी हे सूप काढतीये. हे जे मटण आहे ना ते मी काढून घेते एका भांड्यामध्ये. आता मी मुलांना सूप दिले तर मी मसाल्याचं पाणी जे निघालं होतं त्याचा वापर करणार आहे याच्यासाठी. बघा मातीच्या भांड्यामध्येच तेल टाकते. तेल छान तापलंय, लसूण घेतली आहे चेचून, ती लसूण टाकते. त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला टाकते. जो मसाला करून घेतला होता तो मसाला टाकून अगदी छान फ्राय करून घ्यायचे. बघा मटणाला मीठ टाकलं होतं मी, थोडंसं चवीनुसार मीठ टाकते.
मसाला आपल्याला आहे ना खमंग फ्राय करून घ्यायचे. बघा मातीचं भांडं आता छान तापत चाललं होतं, म्हणजे पहिलं मी गॅस बंद केला नव्हता जेव्हा मात मटण काढून घेतलं होतं, त्याच्यामुळे मातीचं भांडं असं छान तापलेलंच होतं. त्याच्यामुळे आपला मसाला बघा अगदी छान फ्राय झाला आहे. मी मसाल्याचा सुद्धा जास्त वापर केलेला नाही आहे. आता जे आपण मटण घेतलंय ना ते मटण मी याच्यात टाकते आहे. आणि बघा गरम केलेलं थोडंसं पाणी टाकते आणि आता आपल्याला हे शिजून सॉरी एक उकळी येऊन द्यायचं आहे, कारण आपलं मटण ऑलरेडी शिजलेलं आहे. तर बघा आपल्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. तर बघा आपला रस्सा किती छान तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काही याच्यामध्ये अवघड नाही आहे. आणि आपली जी पोटली पण होती ती सुद्धा आता तयार होत आली आहे. तर बघा असा थोडासा पातळ रस्सा पाहिजे, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. बघा आपली पोटली सुद्धा अशी छान तयार झाली आहे. तर बघा गरम गरम अशी ज्वारीची भाकरी, आपला रस्सा बघा पाच मिनिटं गॅस बंद करून ठेवून दिला होता. रश्श्याला तवंग सुद्धा बघा किती जबरदस्त आलेला आहे, म्हणजे तरी अशी बघा मस्त आलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. असा मस्त आपला तर्रीदार रस्सा तयार आहे. पोटली जी बांधली होती ती काढून घेऊया. तर बघा केळीच्या पानाचा कलर सुद्धा अगदी बदललेला आहे आणि आपली पोटली पण बघा. आणि बघा गरम गरम आपला मटणचा रस्सा. त्याच्यानंतर बघा हे टॉस केलेलं थोडंसं मटण, थोडासा कांदा, टोमॅटो, मिरची आणि लिंबू, थोडीशी कोथिंबीर. तर बघा आज बनवलंय अगदी झणझणीत असा मटणाचा रस्सा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मटणसुद्धा बघा आपलं वाफेवर केलेलं आहे, तरी पण किती छान शिजलेलं आहे. म्हणजे म्हणाल ना तर असं आपलं मटण निघतंय, इतकं छान मटण झालेलं आहे. इकडे बनवले मुलांसाठी स्पेशल पोटली बनवली आहे, त्याच्यानंतर ज्वारीची भाकरी आणि हे टॉस केलेलं मटण, इकडे कांदा, टोमॅटो, मिरची आणि लिंबू तोंडी लावणीला. मित्रांनो आजची ही बनवलेली डिश तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.